अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या एअर इंडिया विमानाचा भीषण अपघात, 91हून अधिक मृत्युमुखी. अहमदाबाद येथून लंडनच्या गॅटविक विमानतळाकडे जाणारे एअर इंडिया AI 171 AI 171 हे प्रवासी विमान आज दुपारी टेकऑफ नंतर अवघ्या काही मिनिटातच कोसळल्याने भीषण अपघात झाला. या दुर्घटनेने 91 ते 170हून अधिक प्रवासी मृत्युमुखी पडल्याची शक्यता वर्तवण्यात येत असून अनेक जण गंभीर जखमी आहेत. विमान दुपारी 1:31 वाजता अहमदाबाद विमानतळावरून लंडनसाठी उड्डाण घेतले. काही क्षणातच विमानाने मेडे कॉल करत आपत्कालीन परिस्थितीची सूचना दिली. त्यानंतर काही क्षणातच मेघानीनगर परिसरातील बीजे मेडिकल कॉलेज हॉस्टेलजवळील एका इमारतीवर कोसळले. Ajinkya Maharashtra News सोबत कार्यकारी संपादक किरण सोनवणे.
આટલાની સવારે જોખમી થઈ ગયું. પૂરાઈ ગયા હોય કોઈ.
બૂમ પાડું, આગ લાગી. બૂમ પાડું. ખબર ના, એ બાજુ નહીં, એ બાજુ તો બાજુ બાજુ.